Mohite madam, Mohite madam.
C O हटाओ, सीओ हटाओ.
We want justice! We want justice! We want justice! We want justice! School management, school management. Mohite मॅडमना आज शाळेत घेतलाच पाहिजे. बेकायदेशीर सीओ ना बाहेर काढलाच पाहिजे.
माझ्यासाठी जर तुम्ही सगळे बसत, मी पण बसू शकतेच ना. माझ्या शाळेसाठी. सीओ हटाओ, सीओ हटाओ. मोहिते मॅडमला आजच घ्यायला पाहिजे. घेतल्याशिवाय इथून हटायचंच नाही आपल्याला.
स्कूल मॅनेजमेंट मुर्दाबाद, स्कूल मॅनेजमेंट मुर्दाबाद, स्कूल मॅनेजमेंट मुर्दाबाद. ओ सर, खोला ना, खोला, नाहीतर बाहेर बोलवा त्यांना. एका बाईसाठी तुम्ही एवढं सगळ्यांना थांबवलंय, एवढा सगळ्यांना त्रास तुम्हाला समजत नाहीये. एका बाईसाठी विरोध केला होता, तिला काढलं असता शाळेची शांतता भंग झाली असती. जेव्हा त्यांना आणलं तेव्हाच माझ्या शाळेत आंदोलन केलं होतं आतल्या आत, तेव्हाच काढलं असतं तर ही वेळ आली नसती. आज एवढेच येत आहेत, आता व्हिडिओ बघून सगळे डोंबिवलीकर येतील इकडे.
आता काहीच नाही, नंतर पब्लिक बाहेर नाही.
बोलून घेत.
अध्यक्ष कोण नाही आतमध्ये?
मॅनेजमेंट मोहिते मॅडम न्याय, मोहिते मॅडम न्याय.
We want justice. We want justice. We want justice.
पूर्ण नाव, आपण आपला हुद्दा काय होता आणि आपल्यावर काय अन्याय झालेला आहे थोडक्यात सांगाल का?
अ, मी अर्चना अरविंद मोहिते, ग्रीन्स इंग्लिश स्कूल या शाळेला दोन हजार सोळा पासून मी मुख्याध्यापक या पदावर मी काम करते. आज एवढ्या वर्षामध्ये शाळेची प्रगती होण्यासाठी मला जितकं काम करता आलं तितकं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याची सगळ्या पालकांना, सगळ्या विद्यार्थ्यांना, इथल्या रहिवाशांना, सगळ्यांना त्याची कल्पना आहे की मी आल्यापासून शाळेसाठी मी काय काय करण्याचा प्रयत्न केला. पण अचानकपणे अ, डिसेंबरमध्ये निर्णय घेण्यात आला की सीईओ पद अ, आणलं जाईल आणि सीईओ हे पद आणल्यानंतर माझे मुख्याध्यापकाचे सगळे माझे अधिकार काढून घेतल्यात आले आणि मी मॅनेजमेंटशी डायरेक्ट बोलू शकत नाही, मॅनेजमेंटला मी कॉन्टॅक्ट करू शकत नाही. जे काही माझं म्हणणं असेल, ज्या काही माझ्या इथल्या समस्या असतील शाळेशी, विद्यार्थ्यांच्या बाबतीत, टीचरांच्या बाबतीत, त्या सगळ्या मी सीईओ बाईंशी मी बोलायचं, मी मॅनेजमेंटशी कोणाशीही बोलायचं नाही असं मला सांगण्यात आलं. ही गोष्ट मला एक मुख्याध्यापक म्हणून मला मान्य नाही, कारण का शासनाच्या शाळेच्या नियमाप्रमाणे शाळेचा सर्वेसर्वा हा मुख्याध्यापकच असतो आणि माझे मुख्याध्यापकाचे अधिकार काढून त्या सीईओला दिलेले हे मला मान्य झालं नाही. तेव्हा मी त्यांना विरोध केला. त्याच्यामुळे त्यांनी मला म्हणजे नोटीस पाठवली की छोट्या छोट्या कारणांवरून की तुम्ही हे केलं नाही, तुम्ही सावित्रीबाई फुले बुल हॉल बुक केला नाही, मॅजिक शो ठेवला नाही, तुम्ही नोटबुक जास्त ऑर्डर केल्या, असे बरेच काही छोटे छोटे माझ्यावर कारणांची मला शोकॉज नोटीस आणि मला ॲडव्होकेट थ्रू या सीईओ बाईंच्या नावाने मला पाठवली आणि त्याचं उत्तर मला अठ्ठेचाळीस तासामध्ये द्यायला सांगितले. अठ्ठेचाळीस तास पूर्ण होण्याच्या आधीच त्यांचं मला पुन्हा कुरिअरनेच मला अगोदरची शोकॉज नोटीस सुद्धा कुरिअरने आली, हे सुद्धा मला पुन्हा कुरिअरने मला टर्मिनेशन लेटर आलं की तुम्ही अठ्ठेचाळीस तासामध्ये उत्तर दिलेलं नाही म्हणून तुमची सर्व्हिस टर्मिनेट करण्यात येते, उद्यापासून शाळेच्या प्रिमायसेसमध्ये तुम्ही दिसता कामा नये. मला एकच प्रश्न इथे सगळ्यांना सांगावासा वाटतोय की मी जर अ, समोरासमोर बसून माझ्याशी मॅनेजमेंट बोलली असती तर एक मला माझं व्यक्तिशः मत मला मांडायला मला मिळालं असतं. जो संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे तो अधिकार मला यांनी दिला नाही. फक्त काय कागदोपत्री फक्त कुरिअरद्वारे त्यांनी माझा शोकॉज नोटीस पाठवली, वेळेआधीच त्यांनी मला टर्मिनेशन लेटर पाठवलं आणि माझी सर्व्हिस टर्मिनेट केलेली आहे. आणि त्यासाठीच आज सगळे पालक इथे जमलेले आहेत मला न्याय देण्यासाठी. आणि माझी सुद्धा हीच मागणी आहे की माझ्यावर जो तडकाफडकी टर्मिनेट करण्याचा जो निर्णय घेतला तो त्यांनी काढून घ्यावा, मला जो मला मला न्याय द्यावा, ही एवढीच माझी अपेक्षा आहे आणि त्यासाठी तिथे आम्ही सगळे जण जमलो.
आणि न्याय हा मिळालाच पाहिजे, कारण की गेली दहा वर्ष त्यांनी शाळेसाठी बरेच कष्ट घेतलेले आहेत.
पालकांबरोबर बोला तुम्ही.
आज त्यांच्यामुळे आमची मुलं या स्थितीमध्ये शिकत आहेत, सेफ आहेत.
ग्रीन स्कूलमध्ये अर्चना मोहिते मॅडम जेव्हापासून आहेत, मग आम्ही मी माझ्या मुलाला जे टाकले ते because of principal मॅमचं नाव ऐकूनच टाकलेलं मी. डिसिप्लिन म्हणा, एव्हरीथिंग, आणि ते आमचं ऐकून घेतात की आम्ही काय बोलतोय काय नाही. आणि जे आता मॅमनी सांगितलंय की मॅम बरोबर जे झालंय, ऍक्च्युली ते लॉजिकली राईट नाहीये, it's ethical नाहीये ते की असं या पद्धतीने कोणाला काढण्याचा अधिकार कोणालाच नाहीये कोणत्याही याच्यामध्ये. And she is a principal, ते प्रिन्सिपल आहे, त्याचा जर रेस्पेक्ट मॅनेजमेंटनी नाही ठेवलंय तर आमच्या मुलांना आम्ही इथं ठेवण्याचा उपयोगच नाहीये, because ते काय शिकणार पुढे न्यायालयाबद्दल. तर हे टोटली रॉंग आहे. मॅडमला ज्या डिग्निटी, ज्याच्या सेल्फ रेस्पेक्ट त्यांचं तोडून त्यांना काढलंय, त्या सेल्फ रेस्पेक्टनी, डिग्निटीनी त्यांना त्या पदाचा त्यांचा मान भेटायला पाहिजे, हेच आमची अपेक्षा आहे.
आम्हाला दोन दिवसापूर्वी असं कळलं की असं मॅडमला तडकीफड काढले, तर आम्ही बोललो का काढले, काय रिझन काय आहे? तर मॅडम बोलल्या की छोट्या मोठ्या छुतर मातूर काढण्यासाठी काढले. तर बोललो ठीक आहे, आपण सगळे एकत्र येऊ आणि मॅडमला न्याय देऊ, कारण की हे चुकीचं आहे, तुम्ही तडकीफड असं कोणाला काढू शकत नाही. पण आपण सर्व, आम्ही काल सुद्धा राजेश सरांकडे गेलो होतो, मी पोलीस स्टेशनला गेलो मॅडम बरोबर. आम्ही मॅडम तुम्ही काय घाबरू नका, आम्ही सर्व तुमच्या बरोबर आहात. आणि मॅडमचा कारभार एवढा चांगला आहे, ती रिस्पेक्टफुल सगळ्यांशी बोलतात. आम्ही शाळेत कधी पण यावं की मॅडम आम्हाला भेटल्याशिवाय कुठचं कुठलं काही बोलत नाही. ठीक आहे, या सगळ्यांशी बोलणार, काय प्रॉब्लेम आहे काय नाही, मुलांच्या काय अडचण आहे. एवन माझी मुलगी बोलली पप्पा टॉयलेट खराब होतं, तर मॅडम आम्ही लगेच सांगितलं, मॅडमनी दोन दिवसामध्ये त्याची तरतूद करून घेतली. म्हणजे आम्ही आमची मुलं आज फक्त ह्या मॅडम आहेत म्हणून आम्ही त्यांना बिनधास्त आहो, आम्ही शाळेवर पूर्ण विश्वास ठेवला.
मॅडम आहेत म्हणून.
पण मॅडमच नसतील तर आम्ही कसा विश्वास ठेवायचा?